MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. राज्य मंत्रिमंडळ विस्ताराबाबत हालचाली सुरू असून भाजपमधून आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि जयकुमार गोरे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. सध्या जिल्ह्यामध्ये एक मंत्रिपद असले तरी आणखी दोन मंत्र्यांची भर पडू शकते, असं सध्याचं तरी चित्र आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही. त्यातच ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक होत आहे. या पार्श्वभूमीवर इच्छुकांची नाराजी दूर करणे आणि महायुतीची ताकद वाढवण्यासाठी मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा सुरू झाली आहे. त्यातच पुढील आठवड्यामध्ये राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. त्यापूर्वीच मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो. यासाठी महायुतीतील तिन्ही वरिष्ठ नेत्यांमध्ये याबाबत चर्चा सुरू असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे पुढील आठवड्यात विस्तार होऊ शकतो. भाजप, शिंदे सेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडूनही अनेक जण इच्छुक आहेत. अनेकांनी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. सातारा जिल्ह्यालाही या मंत्रिमंडळ विस्तारात स्थान मिळू शकते. राष्ट्रवादीकडून वाईचे आमदार मकरंद पाटील हे दावेदार आहेत, तर भाजपमधून आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि आमदार जयकुमार गोरे दावेदार आहेत. आमदार गोरे यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणूनही काम केले आहे. भाजपमधून दोघांची नावे आघाडीवर असली तरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोणाला झुकते माप देणार याकडे लक्ष असणार आहे. त्यातच जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीसाठी साताऱ्याला आणखी एक मंत्रिपद देऊन पक्षाची ताकद आणखी वाढवण्याचा भाजपचा विचार असणार आहे. साताऱ्यात दोन मंत्रिपद तीन महिन्यांसाठी देऊन सातारकरांची समजूत काढण्यात महायुती कितपत यशस्वी होते हेच पाहावं लागणार आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.